आज आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस आणि काल लाओ लाओ तो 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 या ठिकाणी आम्ही सोयाबीनला औषध लावत होतो आणि या ठिकाणाहून हे बघा पाहू शकता आमच्या गुगळी धामाला रात्री पहाटे एक वाजल्यापासून पाऊस म्हणजे आमच्या गावलात नाही तर संपूर्ण आमच्या परभणी जिल्ह्यात पाऊस सुरू आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हे पाऊस सांगतो की तुम्हाला जवळपास जे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भमध्ये एक तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला ते सांगू इच्छितो होतं की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सुरुदूर राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडे राहणारे आहे कळमनुरीकडे कर राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणार आहे अकोल्या जिल्ह्यात राहणारे आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियातमध्ये विदर्भात सगळीकडेच पडणार आहे म्हणून हा अंदाज ह्या दोन दिवस आज आज होते दीड दिवस त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व दूरचा राहणार आहे म्हणून हा अंदाज लागतो पण राज्यामध्ये म्हणजे सव्वीस जून ते था था पाँछ पाँछ तो तो था था। एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भ म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे हे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठराशो तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्षायचं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं नसतं काय होतंय की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडत सगळीकडं पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार म्हणून हे लक्षात यायचं पण राज्यात सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूर तर कर देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूर राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिकडे आता रिमझिम रिमझिम राहणार थोडे थोडे थेंब येणार आहे थे, जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूरला म्हणजे पाच आणि सहा तारखेला मग पंढरपूरच्या यात्रेकरूलाच त्यांना पाऊसमध्ये होून राजे भिजवणार आहे म्हणून हे देखील आजचा तांदा त्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे तुम्ही तुमची तयारी ठेवायची म्हणजे काय झालेलं असं राव त्याची येते तयारी ठेवा कारण की पाच सहा तारखेला पंढरपूरकडं पाऊस येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घ्यायचं म्हणून राज्यात सांगायचं झालं तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो कि राज्यामध्ये म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे ह्या जवळपास किती सांगायचं सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाडणार आहे विदर्भ मराठवाड्यात जास्त राहणार आहे त्याच्यानंतर एक दोन तारखेला एक दोन जुलैला पाऊस येणार आहे की मग पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात तिकडे राहणार आहे म्हणून हे लक्ष देत पण राज्यात सांगायचं झालं तर एक तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की तुम्ही तुमची निवेदन तुम्ही तुमचं सततच थांबायचं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाते आणि पाहू शकता हे माझं घर इतिहास घर आहे आणि ह्या घरापून म्हणजे या ठिकाण मी काल सोयाबीन अंदाज देत आहे अचानक वातावरण बदल झालं तर उद्या वेगवेश दिलं पण आज न उद्या तर म्हणजे आज आहे सव्वीसहून सत्तावीस आज हे पाऊस मोठा परभणी जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे नांदेडकडे सगळीकडे पडणार आहे हुंगोलीकडे सगळीकडे पडणार आहे यवतमाळ जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे हिंगोली वाशिम जिल्ह्यात सगळीकडे पडणार बुलढाण्याकडे पडणार आहे अकोल्याकडे पडणार आहे जालना जिल्ह्यात सगळीकडे पण म्हणजे सर रुजूरचा पाऊस आजचा आजचाही पाऊस रुजूवर राहणार आहे आणि रिमझिम स्वरूपात राहणार आहे अंदाज आहे आणि बीड जिल्ह्यात मग असं बारीक बारीक थोडे थोडे खिंबत येणार आहे पण थोडा पुन्हा स्पीड थोडी वाढणार आहे पण त्यांना काय होणार दुपारनंतर ह्याला ऊन पडत आणि दुपारनंतर तर जोरात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील तसंच होणार आहे म्हणजे दुपारनंतर थोडं ऊन पडणार आहे म्हणजे नगर जिल्हा सोलापूर जिल्हा मग सोलापूरकडं करा मग एक पाऊस पडणार आहे